पिंपळाची पूजा का करावी, कशी करावी आणि उपाय. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेवाला न्यायाची देवता मानतात. ज्याप्रमाणे माणूस काम करतो त्याप्रमाणे शनिदेव कर्मफळ देतो अशी मान्यता आहे. जर शनी एखाद्यावर प्रसन्न असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता येत नाही. दुसरीकडे शनी जर एखाद्यावर कोपला तर तो त्याचा शारीरिक, आर्थिक आणि मानसिक अशा तिन्ही प्रकारे छळ करतो. अशा व्यक्तीला जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. परंतु अशा संकटाच्या वेळी जर एखाद्या व्यक्तीने पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर त्याच्या आयुष्यातील शनीची संबंधित दुःख संपुष्टात येते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ब्रह्मपुराणाच्या 118व्या अध्यायात एका संदर्भाद्वारे सांगण्यात आले आहे की स्वतः शनिदेवाने सांगितले होते की जो कोणी शनिवारी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याला शनीशी संबंधित त्रासांना कधीही सामोरे जावे लागणार नाही. अशा व्यक्तीच्या घरात लक्ष्मी वास करते आणि त्यांचे सर्व दुःख दूर होतात. येथे जाणून घ्या, पिंपळाशी संबंधित काही उपाय आहेत, नक्की करून पहा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतील. ते उपाय कोणते आहेत ते पुढे पहा. पहिला उपाय आहे तो म्हणजे प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाच्या मुळास स्पर्श करून नमस्कार करावा आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून पिंपळाच्या झाडाची 5 किंवा 9 वेळा प्रदक्षिणा करावी. असे केल्याने शनीशी संबंधित सर्व त्रास दूर होतात. कुटुंबात सुख समृद्धी नांदते. उपाय नंबर 2. गीतेत श्रीकृष्णाने सांगितले आहे की पिंपळाच्या झाडामध्ये माझा वास आहे. शनिदेव भगवान श्रीकृष्णाला आपले प्रमुख देवता मानतात. जर तुम्हाला तुमच्या कामात अडचणी येत असतील किंवा यश मिळत नसेल तर दुधात गूळ आणि पाणी मिसळून दर शनिवारी पिंपळात टाका. तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे काम रोज करू शकता. उपाय नंबर 3. शनिवारी पिंपळाचे पान उचलून घरी आणावे. त्यावर अत्तर लावा आणि हे पान पर्समध्ये ठेवा. दर महिन्याला पाने बदला. असे केल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही. उपाय नंबर 4. तुम्हाला कोणतीही विशेष इच्छा पूर्ण करायची असेल तर जुन्या पिंपळाच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावा आणि समोर उभे असताना हनुमान चालिसाचे पठण करा. यानंतर पिंपळाच्या पानावर तुमची इच्छा लिहा. यामुळे घरात समृद्धी येते आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होते. नंबर 5. जो कोणी व्यक्ती पिंपळाचे झाड लावतो आणि त्याची व्यवस्थित काळजी घेतो त्याच्या कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. जसजसे हे पिंपळाचे झाड मोठे होत जाते तसतसे आपल्या कुटुंबात सुख समृद्धी वाढते. उपाय नंबर 6. जर तुमचे कोणाशी शत्रुत्व असेल आणि तुमचा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर पिंपळाच्या झाडाखाली बसून हनुमान चालिसाचा पाठ करावा. या उपायामुळे तुम्हाला तुमच्या शत्रूशी संबंधित सर्व त्रासापासून मुक्ती मिळेल, तसेच तुमच्या शत्रूचा नाश होईल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडला तर नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उपाय नंबर 7. जर एखाद्या व्यक्तीने पिंपळाखाली शिवलिंग स्थापित केले आणि त्या शिवलिंगाची नियमित पूजा केली तर सर्व समस्या दूर होतात. या उपायाने वाईट काळ दूर होतो.
नंबर 8, शनिदोष, शनीची साडेसाती आणि शनीचा वाईट प्रभाव नाहीसा करण्यासाठी दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून मोहरीच्या तेलाचे पिठाचे दिवे लावून 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. नंबर 9, जर कोणी हात पाय दुखणे आणि पाठदुखीने त्रस्त असाल, तुमच्या शरीरात वेदना असतील आणि तुम्हाला थकवा जाणवतो, तेव्हा तुम्ही पिंपळाच्या झाडाची मुळे किंवा त्याचे छोटे लाकूड एका काळ्या कपड्यात बांधून ते तुमच्या पलंगाच्या उशाखाली ठेवावे. परंतु हे उपाय करताना वरील गोष्टीही करायला हव्या. या एकेरी उपायाचा परिणाम वरील काही गोष्टी केल्यासच दिसू शकतो. काही काळानंतर तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीरातील वेदना दूर होत आहेत आणि तुम्ही वेदनामुक्त होत आहात. नंबर 10, शास्त्रानुसार शनिवारी पिंपळाच्या झाडात लक्ष्मी निवास करते. या दिवशी पिंपळाला पाणी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. गुरुवारी आणि शनिवारी पिंपळाला पाणी अर्पण करणे हा विशेष लाभ मानला जात असताना रविवारी पिंपळाला पाणी अर्पण करण्यास मनाई आहे. असे मानले जाते की या दिवशी पिंपळाला पाणी अर्पण केल्याने पैशाचे नुकसान होते, तसेच पैशाची नेहमीच कमतरता राहते. त्याचप्रमाणे पिंपळाचे झाड तोडणे देखील अत्यंत अशुभ मानले जाते. असे केल्याने संततीची वाढ खुंटते. नंबर 11, पिंपळ वृक्ष दीर्घायुष्य देणारे मानले जाते. शनीचा दोष दूर करण्यासाठी पिंपळ वृक्षाची विशेष पूजा केली जाते. असे मानले जाते की शनिवारी पिंपळाच्या खाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने शनिदेव प्रसन्न होतात. नंबर 12. असे मानले जाते की पवित्र पिंपळाखाली हनुमानाची साधना केल्यास हनुमान लवकरच प्रसन्न होतात आणि त्यांच्या साधकाला सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. नंबर 13. पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग स्थापन करून रोज त्याची पूजा केल्याने मनुष्य अक्षय पुण्य प्राप्त करतो आणि साधकाला सुख आणि समृद्धी लाभते. उपाय नंबर 14. जर कुंडलीत शनी अशुभ परिणाम देत असेल किंवा शनीच्या धैर्याने किंवा साडेसातीमुळे एखाद्या व्यक्तीला त्रास होत असेल तर त्याने प्रत्येक शनिवारी पिंपळ झाडाला पाणी अर्पण करून प्रदक्षिणा घालावी. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा संध्याकाळी पेटवावा. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.